आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस. संगमनेर तालुक्यातील जोर्वे गाव हे राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखलं जातं. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचं जोर्वे गाव जन्मभूमी आणि कर्मभूमी. मात्र मतदारसंघ पुनर्रचनेत जोर्वे हे गाव आणि त्या आसपासची गावही राहता मतदारसंघाला जोडले गेले. नगर जिल्ह्याच्या राजकारणावर थोरात विखे या दोनही नेत्यांचं कायमच वर्चस्व राहिलंय. दरम्यानच्या राजकीय कुरघोडीमधून दोनही नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना मोठं बळ दिलं. संगमनेर मतदारसंघातील अठ्ठावीस गावं राहता मतदारसंघाला जोडले गेल्यामुळं या गावांवर आपलं कायम वर्चस्व राहण्यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कायमच कंबर कसली. दरम्यानच्या काळात थोरात आणि विखे या मातब्बरांनी या गावांवर विशेष लक्ष केंद्रित केलं. या सर्व गावांच्या भोवतालचं केंद्रबिंदू म्हणून जोर्वे गाव कायमच राजकीय पटलावर पुढे राहू लागलं. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचं जोर्वे गाव कायमच जिव्हाळ्याचा विषय राहिला. या गावावर विद्यमान पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनीही जास्त लक्ष दिल्यामुळं सध्या जोर्वे गावात पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच गटातटाच्या राजकारणातून संघर्षाला सुरुवात झाली की काय असं वाटू लागलंय. ग्रामपंचायत हा प्रत्येक गावाचा राजकारण आणि समाजकारणाचा भाग राहिला. सध्या जोर्वेच्या ग्रामपंचायतीवर विद्यमान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील गटाचं वर्चस्व आहे. उपसरपंच आणि सदस्य मंडळ हे थोरात गटाचं आहे. मात्र लोकनियुक्त सरपंच म्हणून विखे पाटील गटाच्या प्रीती दिघे ह्या आहेत. थोड्या दिवसावर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येऊन थांबल्यात. जोर्वे गावात सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याचे संचालक असलेले इंद्रजित थोरात आणि बाळासाहेब थोरात यांचं प्राबल्य कायम राहिलंय. कार्यकर्त्यांना उभारी देत गाव आपल्याच अधिपत्याखाली कसं राहील याची चाचपणी सुरू झाली आहे. आणि याचाच पहिला अंक म्हणजे जोर्वे गावातून थोरात विखे समर्थकांनी काढलेले मोर्चे. दोनही मोर्चे संगमनेर पंचायत समितीवर समोरासमोर आले आणि मोठा राजकीय संघर्ष उभा राहिला. दोनही गट पंचायत समिती आवारामध्ये समोरासमोर आल्यावर जोरदार घोषणाबाजी झाली. D Y S P doctor Kunal Sonawane, police निरीक्षक रवींद्र देशमुख, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांनी मोठा फौजफाटा पंचायत समितीच्या आवारात पाचारण केला. दोनही गटांना पोलिसांनी सामोपचारानं मोर्चे काढण्याचं आवाहन केलं. थोरात गटाचा पहिला मोर्चा पंचायत समितीच्या बाहेर पायऱ्यांवर येताच जोरदार घोषणाबाजी करताना पाहायला मिळाला. त्याचवेळी विखे पाटील गटाचा मोर्चाही पंचायत समितीच्या आवारामध्ये आल्यानंतर प्रत्युत्तरादाखल दोनही गटांनी जोरदार घोषणाबाजी केली.
पहिल्या गटाचा मोर्चा संपल्यावर त्यांचं निवेदन झाल्यावर पोलीस बंदोबस्तात थोरात गटाला पंचायत समितीच्या आवाराच्या बाहेर काढलं गेलं. यावेळी विखे गटानं जोरदार घोषणाबाजी केली आणि आव्हान दिलं. तर थोरात गटाचा मोर्चा सुरू असतानाच समोर उभे असलेले विखे गटालाही थोरात गटानं डिवचण्याची संधी सोडली नाही. विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांचा पराभव हा सर्वांच्या जिव्हारी लागलाय. पहिल्यांदा सत्तेविना या निवडणुकीला माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना सामोरं जावं लागणार आहे. अशातच संपूर्ण जिल्ह्यावर पकड असलेले विद्यमान जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर महायुतीचाच झेंडा फडकला पाहिजे यासाठी कंबर कसतायत. संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेले साकूर, तळेगाव, आश्वी, जोर्वे आणि विद्यमान आमदार असलेले अमोल खताळ यांच्या धांदरफळ गटावर महायुतीचा विजयाचा डोळा असणार आहे. थोरात विखे गटानं जोर्वे ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होतोय असा आरोप प्रत्यारोप केलाय आणि राजकीय धुरळा उडून दिलाय. थोड्याच दिवसामध्ये संगमनेर तालुक्यात विखे थोरात राजकीय कार्यकर्त्यांची संघर्षाची भूमिका पाहायला मिळते की काय अशी शंका आता निर्माण होऊ लागली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.